आला का निघा? काल त्या पोरांशी बोलता बोलता मी 1 वाजेपर्यंत का हे घेतलं. हॅपी म्हणे मावशी उद्या परत त्याला लाईला. पहिलवान बसला होता म्हणून घेतला. आला का? आलो रे, ये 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 रे बाबा ये रे. तुला बोलली होती ना मी, मॅच संपली आणि मग मी लाईव्ह घेतली. मॅच चालू होती ना मॅच. हां, मॅच चालू होती ना, मॅच चालू होती म्हणून सनी लाईव्ह उशिरा घेतली. बोल, काय म्हणतो हॅप्पी दादा? जेवण झालं का? जेवला का तू? आलो रे, आला आला. टकली होऊन गेली बघ माझी, टकली टकली होऊन गेली, टकली टकली झाली माझी. डोक्याचे केस उडून चालले माझे, विचार करून करून, टेन्शन घेऊन घेऊन. कोणाचं काय कोणाचं काय तर कोणाचं काय. बाबाचं झोपाचं पडलं याला. काय नाही बघा, निवांत जेवलो, उपास होता आज. अच्छा, सोमवार होता ना आज. निवांत जेवशील बाबा, देव माणूस आहे तू. निवांत जेव, टेन्शन घेऊ नकोस. मी करते लॉक. निवांत. आज सोमवार पकडतो का तू? सोमवार धरतो काका? झोपतोय काय की? हा बघ ना, हे बघ, हे बघ, काका चालू उडबाशा चालू त्याच्या, उडबाशा, उठाने बशा. काम नाही करावं लागत घरामध्ये, मोबाईल धरून बसायचं आणि याच माहिती तेवढं बस, दुसरं काय माहिती नाही त्याला. मी करते आपलं आपलं लॉक. गणू होता, गणू करू लागत होता लॉक. सगळं जवळ लागतंय झोपताना. <laughs> हो ना रे, काय करतोय? अल्ला नारायण धरी गाढवाचे पाय.
झोपू द्या. हा, यस यस, झोपू दे बाबा, झोप बाबा. तुझे झोपाचे दिवस आहे, आमचे काम करायचे दिवस आहे, नाही का? माझे काम करायचे दिवस आहे, झोपाचे दिवस आहे. झोपा झोपा, आराम करा, निवांत झोपा. रात्री हॅपी दादा 1 वाजला होता मला, 1 वाजेपर्यंत जागी होती मी रात्री 1 वाजेपर्यंत. हे लॉक करत होती, लॉक. इंस्टावरचे व्हिडिओ बघतो का माझे इंस्टावरचे व्हिडिओ? हा, इंस्टावरचे व्हिडिओ बघत जा म्हटलं, मजा येईल. कंबरला दुखते बाबा पण बसून सनी. होय, उशीर होतोय मग. हा, होणार आहे. रात्री मला ना 1 वाजला होता 1 झोपायला, पण मी ना पूर्ण बॉक्स लॉक केलं रात्री. पूर्ण बॉक्स लॉक करून टाकले. 200 रुपयाचं पॅक केलं मी एका दिवसामध्ये. 200 रुपयाचं काम केलं बा. छोटा पेट पाणी का सवाल है बाबा, पेट पाणी का सवाल. काय बोल ना पुढं, काहीतरी बोल. का गेला पळून? पळाला का काय? पळाला का म्हटलं? पाठ दुखती रे, पाठ दुखते पाठ. याला झिरो झिरो करायचं, झिरो झिरोवर आला का मग विचार नाव टाकायचं. बोलणार रे, पळून गेला का काय? हॅप्पी दादा बोल ना बाबा. तुझ्यासाठी तर लाई घेतली मी खास. तू येणार होता ना, मग तुझ्यासाठी लाई घेतली मी आज. नाही तर मी झोपणार होते आता. चला वाटतं हॅप्पी दादाने सांगितलं लाई घे मावशी, तर मी आली लाई घ्यायला. बोल तू आता काय बोलायचं तर.
आज मंदिरात पण नाही गेले मी, माहिती का, महादेवाच्या. सोमवार होता ना, मी मंदिरात दर सोमवार जाते, आज गेलीच नाही. कुठे गेला काय, पळून गेला वाटतं तो बी. बोलून नाही राहिला पुढं काही. बोलणार रे? हा, पुढे काहीतरी बोल. हॅप्पी, हो हॅप्पी. बोल बाबा हॅप्पी दादा. बोलणार रे, बोलत बी नाही तो. काही बोलो, बोल रे बाबा. मी आता उद्या येणार नाही. तू बोल, तू जर नाही बोलला मी उद्या येणारच नाही. जाय तिकडं. जर आज नाही बोलला काही, मी उद्या येणारच नाही. लाईव्ह घेणार नाही उद्या आता मी. बघ तू.
काय झालं काय केलं मध्ये? अरे बोलत नाही, बोलणार आहे. बोल म्हटलं. सुई कुठे गेली सुई? Hi mummy, hi mummy. अरे बापरे, आम्ही काय नाव आहे त्याचं आलं? अक्षय. अक्षय बाबा काय करतो रे? अक्षय का अभिजित? खूप दिवसानंतर आला रे तू अभिजित. बहुत दिनों के बाद आया. हाय भगवान पांडुरंगा. हे हॅप्पी कुठे गेला काय ते? हॅप्पी दादा कुठे रे बाबा?
ठोकतो तू धरून सांग. खरं थांबून गेले काय ते येड बैल बोल बी राहिले काहीच.
ना. बोलतच नाही तो काहीच.